ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
जय मल्हार बांधवांनो, मी आज पंढरपूर, सांगोला, कोळा, नागज, तासगाव आणि आटपाडी येथे आज सर्व समाज बांधवांना, मित्रपरिवारांना भेटीगाठी देत आज मी आता आटपाडीकडून माझ्या गावी खुडूसकडे चाललेलो आहे. आणि 2 दिवसावरती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती येऊन ठेपलेली आहे. परंतु या जयंतीच्या निमित्तानं धनगर समाजाच्या प्रश्नावरती ना हे सरकार ना समाजाचे नेते हे कुठेही सिरियस दिसत नाहीत. परंतु पूर्ण राज्यभर पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती वेगवेगळ्या माध्यमातून सरकार, प्रशासन स्तरावर, समाज बांधवांच्या स्तरावर आणि या समाजातील सर्व 12 बलुतेदार, 18 आलुतेदार या बांधवांच्या वतीनं विविध उपक्रमाच्या माध्यमातून जयंती साजरी होते. आणि या अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं जे कॅबिनेट झालं, त्या कॅबिनेट नंतर आजही समाज या आरक्षण यांचं सर्टिफिकेट भेटेल या आशेने या सरकारकडे बघतोय. परंतु मला समाज बांधवांना सांगायचं आहे की हा आरक्षणाचा लढा अनेक कार्यकर्त्यांच्या त्यागातून उभा राहिलेला आहे. आमचे पैलवान अमोल देवकदे यांनी पंढरपूर या ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी विष प्राशन करण्याचा प्रयत्न केला. ते 10 ते 15 दिवस इनामदार डॉक्टर अकलूजच्या येथे उपचार केला आणि ते त्यांना काय आता शरीरामध्ये त्रास होत असेल. अनेक बांधवांनी नदीत उड्या फेकल्या, अनेक बांधवांनी उपोषण 10-10, 15-15, 20-20 दिवस केली आणि त्या बांधवांच्या सुद्धा शरीराचे जे स्नायू आहेत, जे अवयव आहेत, ते अवयव आज त्यांना त्रासदायक, किडनी असेल, किंवा श्वासोश्वास घेण्यासाठी सुद्धा अशा अनेक प्रकारच्या या बांधवांना त्रास होत आहेत. दुसरी गोष्ट, पाठीमागच्या 5-6 वर्षामध्ये अहिल्यादेवींच्या चौंडीच्या कार्यक्रमामध्ये आमचे मित्र किशोर जी मासाळ यांनी आणि त्यांच्या सहकार्याने त्या कार्यक्रमामध्ये धनगर आरक्षणाच्या मागणीची एक घोषणा केली, तर त्या माझ्या किशोर भैयांना आणि त्यांच्या सहकार्यांना जवळजवळ 3 महिने जेलमध्ये या सरकारने ठेवलेलं होतं. बांधवांनो, सांगायला दुःख एवढं वाटतं, खऱ्या अर्थानं त्या स्टेजवर धनगर समाजाचे नेते सगळे उपस्थित होते, परंतु आरक्षण मागणं गुन्हा आहे का हे तरी एकदा सरकारने जाहीर करावं, म्हणजे पुन्हा पुन्हा आमचे बांधव हा गुन्हा करणार नाहीत, कायदा हातात घेणार नाहीत. कारण जर किशोरभाई मासाळ आणि आमचे बांधव विविध उपोषणाच्या विविध उपक्रमाच्या माध्यमातून या सरकारला जर आरक्षणाची मागणी करत असतील आणि माझ्यासारखा युवक आपल्या सोशल व प्रसार माध्यमाच्या माध्यमातून वेगवेगळी भूमिका मांडत असेल, तर माझ्यावरती सुद्धा खोटे गुन्हे 2 दाखल झाले, तर एक आटपाडी येथे आणि एक पंढरपूर येथे समाजाच्याच नेत्याकडून. मला बांधवांना एकच सांगायचंय की समाजाचे आत्ताचे या सरकारमध्ये आणि सरकारच्या फेवरमध्ये असणारे प्रमुख नेते ज्यांनी समाजाची पहिल्यापासून अग्रगण्य ठिकाणी राहून ही लढाई लढली आहे, ते गोपीचंद पडळकर आणि लक्ष्मण हाके सर हे सरकारच्या स्क्रिप्टानुसार जातीय धर्माची मध्ये विष ओकण्याचं काम त्यांच्या फेवरमध्ये येऊन करतायत. मला समाज बांधवांच्या तरुणांना एकच प्रश्न आहे की तुम्ही या नेत्यांना धनगर एसटी आरक्षणाचा या सरकारला जाब कधी विचारणार आहे, हा प्रश्न विचारणार आहे का? आणि जर इतिहास पाहायचा म्हणलं तर गोपीचंद पडळकर यांनी आजपर्यंत जेवढ्या काय हाणामारी किंवा ज्या काय गोष्टी केलेल्या आहेत, केसेस असतील, त्या फक्त समाज बांधवांच्या विरोधात केलेल्या आहेत. एखादा आदर्श आयडॉल IRS Sachin Mote यांच्यावर सुद्धा खोटी गुन्ह्याची दरोड्याची केस केली.
उद्योग व्यावसायिक आमचे माळशिरसचे नाथा लवटे पैलवान यांचं सुद्धा पानलोटचं काम झऱ्यामध्ये चालू असताना त्यांच्या मसनी फोडण्यात आल्या. आणि मग ते लग्नातला किस्सा असेल, थोरात साहेब असतील किंवा राजू जानकरांचा विषय असेल, याची पार्श्वभूमी समाजानं समजावून घेतली पाहिजे की यांनी आजपर्यंत हाणामाऱ्या समाजातल्या लोकांना केल्यात. आणि जेव्हा समाजातला एखादा माणूस जेव्हा यांना प्रश्न विचारतो की आमचे नाथाभाऊ लवटे त्यांना म्हणत होते की तुम्ही माझ्या मसनी का फोडल्या, तुमचा आणि गाववाल्याचा तुमचा काय विषय असेल, परंतु इथं समाज बांधवातील किंवा समाजातील तरुणांना वेगळं काहीतरी सांगायचं की हे नाथाभाऊ हे तानाजी पाटलाचे किंवा इतर मराठा समाजाच्या नेत्यांची सुपारी घेऊन आपल्याला भांडण करायला येत आहेत, किंवा एखादा माणूस माझ्यासारखा प्रामाणिकपणे भूमिका मांडत असेल तर माझ्याबरोबर सुद्धा विविध राजकीय नेत्यांची, विशेष करून शरद पवार, रोहित पवार अशा लोकांची नावं जोडून त्यांचे पैसे घेऊन मी बोलतोय असे माझ्यावर आरोप करतायत. मी बाळूमामाला एक इच्छा व्यक्त करेन, जर या गोष्टीमध्ये तथ्य असेल तर बाळूमामाने लवकरात लवकर न्याय द्यावा, ज्याची चूक असेल त्याला त्याची जागा दाखवावी. समाज बांधवांना पण मी इतर माध्यमातून विनंती केलेले आहे की प्रवाहाबरोबर ओंडके वाहत येतात, प्रवाहाच्या विरोधात बोलायची तयारी, अन्यायाच्या विरोधात बोलायची तयारी ठेवा, तरच हे समाजाचं व्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला आपण हे जपू शकू. अन्यथा तुम्हाला राज्यामध्ये इतर पक्षामध्ये किंवा राजकीय स्वातंत्र्य, सामाजिक स्वातंत्र्य जर तुम्ही तुमच्या स्वतः समाजाचं हरवून बसला तर इतर स्वातंत्र्य तुम्ही स्वप्नात सुद्धा पाहू शकत नाही. त्यामुळं मी राज्यभर फिरतोय. जेव्हा आता काल परवाच नाशिक येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा पूर्वकालीन वाडा तिथं जमीनदोस्त करण्यात आला, तो व्हिडिओ आला. उद्या शक्यतो मी त्या ठिकाणी पोहोचण्याचं काम करेन. परंतु अशा होळकर संस्थांचे जे ट्रस्ट आहेत, होळकर संस्थांच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्याच्यावरती सुद्धा या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे. बांधवांनो, हे सुद्धा तुम्हाला आम्हाला एक काळजीपूर्वक या सरकारच्या निदर्शनास आणून त्या जागा समाज हितासाठी आणि या धर्मदाय हितासाठी वापरल्या पाहिजेत, ज्या की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी त्यांचं आयुष्य या समाजाच्या हितासाठी झिजवलं, परंतु त्यांच्या काही प्रॉपर्टी, खाजगी मालमत्ता, खाजगी बिल्डर, डेव्हलपर्स, राजकारणी या लोकांचं सुद्धा अतिक्रमण आहे. पण आपण या विषयामध्ये आता लक्ष घालून संपूर्ण महाराष्ट्रातील आणि त्याचबरोबर देशातील सुद्धा काही अतिक्रमणिक ज्या जागा आहेत होळकरांच्या, त्या जागा शोधून काढणार आहोत. माझी एवढीच विनंती आहे तरुणांना की बांधवांनो, जयंती येते आणि जयंतीला स्मरून खरं बोला आणि खरं बोलणाऱ्याची साथ धरा. जो समाजाला फसवत असेल, जो समाजाला गंडवत असेल, त्याला त्याची जागा दाखवा. बांधवांनो, माकड सुद्धा आपल्या पिल्लाला नाकात पाणी जाईपर्यंत ठेवतंय, परंतु नाकात पाणी गेल्यानंतर ते पिल्लाला खाली टाकतंय. म्हणून मी तुम्हाला आज एवढंच सांगू इच्छितो की जर समाजाचा एखादा कार्यकर्ता जर प्रामाणिकपणे काम करत असेल तर त्याला नक्कीच डोक्यावर घ्या, त्याच्या पाठीवरती थाप आणा. पण समाजाला जर कोणी फसवत असेल तर त्याला सुद्धा पायाखाली घ्यायला घाबरू नका. मला आवर्जून हे समाजाला सांगायची गरज नाहीये, कारण एक गोपीचंद पडळकर तयार करायला समाज बांधवांच्या खिशातील 100 कोटी खर्च झालेले आहेत, तेव्हा एक गोपीचंद पडळकरांसारखा कार्यकर्ता तयार झालेला आहे. आणि आम्हाला संपूर्ण समाज बांधवांना आशा होती की हे पडळकर साहेब समाजाच्या जो गंभीर विषय आहे त्यावरती बोलतील, परंतु त्यांनी गिरगिटाप्रमाणे रंग बदलायचं सत्ताधारी आणि विरोधकामध्ये, हे समाजाच्या मनातून उतरलेलं नेतृत्व आहे. आणि आज ते एक महाराष्ट्रभर, देशभर इतर जाती धर्माचे विष ओकण्याचं काम करतायत. यामध्ये समाज त्यांचा जाहीर निषेध करतोय. ही आमच्या समाजाची संस्कृती परंपरा नाहीये. आम्ही सर्व समाजाला, सर्व धर्माला धरून राहणारी, गुण्या गोविंदानं नांदणारी लोक आहेत. एवढंच आपल्या माध्यमातून आज मी सर्वांना विनंती करतो. आणि येणाऱ्या जयंती, ह्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती आपण घरोघरी आणि गावागावामध्ये, समाज समाजामध्ये सर्वांना सोबत घेऊन जयंती साजरी करा. आणि अहिल्यादेवींचे विचार कुणीतरी आज जर आपण बघितलं तर काही भाजपच्या माध्यमातून अहिल्यादेवींच्या फोटो बरोबर RSSच्या काही नेत्यांचे फोटो लावले जात आहेत, परंतु अहिल्यादेवींच्या फोटोची किंवा कर्तृत्वाची कोणी बराबरी करू शकत नाही. त्यामुळं अहिल्यादेवींना किंवा इतर सर्व महापुरुषांना त्यांच्या धर्मापुरतं किंवा जातीपुरतं बांधून ठेवू नका, एवढीच समस्त या पुरोगामी महाराष्ट्रातल्या युवकांना विनंती करतोय आणि थांबतोय. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.